नमस्कार, Pratibha,s Recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. इडली, उत्तप्पे, डोसा किंवा आप्पे असू, ह्यासोबत जसं नारळाची चटणी खायला सर्वांना आवडते, तसेच सर्वांना सांबरसोबत खायलाही आवडते. आणि हे सांबर जर तुम्ही हॉटेलला जर खाल्लं तर अगदी एक वाटी एक्स्ट्रा मागवता आणि मस्त आवडीने खाता. पण अगदी हॉटेलपेक्षाही चवीला जबरदस्त आणि वेगळ्या पद्धतीने आज आपण दाटसर सांबर बनवणार आहोत घरच्या घरी. तर चला, इथे आपण आज दोन डाळी वापरून सांबार बनवणार आहोत. मसूर डाळ आपण वापरणार नाहीये. तर सगळ्यात अगोदर मी काय काय भाज्या घेतल्या ते पहा. तर एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, एक बटाटा, अर्धा टोमॅटो, भेंडी घेतलेली आहे, तिकडे शेवग्याच्या शेंगा आणि वांगं घेतलेला आहे. तर एवढं सगळ्या म्हणजे घरातल्या भाज्या वापरून आपण सांबार बनवणार आहोत. तर चला, इथे आपण अगोदर डाळीचं प्रमाण पाहूया. तर इथे अर्धी वाटी मी घेतलेली आहे तुरीची डाळ. तर पाहू शकता ही आहे तुरीची डाळ आणि जेवढी आपण तुरीची डाळ घेतो ना त्याच्यापेक्षा अर्धी आपण घेणार आहे मुगाची डाळ. तर ही घेतली तुरीची डाळ. आता आपण ही घेऊया मुगाची डाळ. म्हणजे जेवढी तुम्ही तुरीची डाळ घ्यायची ना त्याच्या अर्धी घ्यायची आहे मुगाची डाळ. म्हणजे काय होतं की आपलं सांबर जे आहे ते दाटसर होतं आणि खायलाही छान लागतं. तर चला, आता ही डाळी मी घेतलेल्या आहेत. अगोदर ह्या स्वच्छ धुवून घेऊया. तर मसूर डाळीची सुद्धा सांबर बनवतात, पण आपण मसूर डाळ न वापरता फक्त तुरीची आणि मुगाची डाळ वापरूनच आजचं हे सांबर बनवणार आहोत. तेही रसरशीत आणि दाटसर. तर डाळी धुवून घेतलेल्या आहे. आता ह्या सगळ्या भाज्यासुद्धा आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. तर कांदा जो आहे तो अगोदर मी डाळीत टाकून देते आणि बाकीच्या राहिलेल्या सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या मी घेते. याच्यामध्ये मी ना डांगर भोपळा म्हणजे लाल भोपळा घेतलेला नाही. जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे लाल भोपळासुद्धा घ्या. तर ह्या सगळ्या भाज्या आता आपण धुवून घेतलेल्या आहे. बघा, अशा भाज्या मुले खात नाही, पण तुम्ही इडली सांबर वगैरे बनवा आणि ह्या भाज्या त्यामध्ये घाल, अगदी मुले आवडीने सांबर खातील. तर चला, सगळं धुवून घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. आता ह्या ज्या भाज्या आहे ना सगळ्या मी एका डब्यामध्ये घेते, कारण ह्या भाज्या शिजवताना याच्यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आणि डाळ जी आहे ना, डाळ आणि कांदा काय करायचा एका डब्यात घ्यायचा, म्हणजे कांदा आणि डाळ जे आहे ते व्यवस्थित एकसाथ शिजतील. आणि काय करायचं आहे, आता आपल्याला कुकर लावायचं आहे. तर त्या मी भाज्या घेतलेल्या आहे, याच्यामध्ये तुम्हाला सांगते अजिबात पाणी टाकायचं नाही, कारण पाणी टाकलं तर ते खूप शिजतात आणि त्या सांबारमध्ये चांगलं लागत नाही. फक्त डाळीमध्येच आपण पाणी टाकायचं. आता हा टोमॅटोसुद्धा मी भाजीमध्ये टाकून घेते. आता कुकर घेऊया आणि कुकरला मी 1.5 ग्लास पाणी टाकते. आणि आपल्याला हे काय करायचं, डबे ठेवून घेऊया. डाळीचा कुकर खाली ठेवायचा नेहमी आणि भाजीचा डबा जो आहे तो वरती. आता याच्यामध्ये पाणी जाऊ नये म्हणून याच्यावरती झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती याच्या काय करायचे आहे की 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आणि भाजी व्यवस्थित शिजतात. तर चला बघा, कुकर झालेला आहे. मी 4 शिट्ट्या घेतल्या होत्या. कुकर व्यवस्थित झाला. आता हे डबे काढून घेऊया. कुकर थंड होऊन द्या मगच काढा. आणि बघा, डाळसुद्धा व्यवस्थित आणि छान अशी शिजलेली आहे. तर आता काय करायचं आहे, डाळ एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. थोडंसं पाणी टाकून ना काय करूया, रवीने फेटून घेऊया, म्हणजे दाटसर सांबर होतं एकसारखं, डाळ इकडे तिकडे येत नाही आणि व्यवस्थित डाळ मिक्स झाली की सांबारही खायला छान लागतं. तर डाळ एकात काढून घेतलेला आहे आणि मी रवीने काय करूया, थोडंसं फेटून घ्या, एका चमच्याने एकसारखं ही डाळ जी आहे ना करून घ्या.
तर चला आता सांबार करण्यासाठी इकडे पाहू शकता मी बाकीचं साहित्यसुद्धा कट करून घेतलेलं आहे. बघा डाळ बघा एकसारखी झालेली आहे. तर हे पाहू शकता आता कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, लिंबू मी कट करून घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, ते टोमॅटो घेतलेला आहे अर्धा बारीक चिरून घेतलेला आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. एक अख्खी लसूण कांडी घेतली होती आणि भाज्या बघा पाणी न टाकता आपण शिजवून घेतलेल्या आहे. तर चला आता फोडणी देऊया सांबारला. तर कढईमध्ये आपण घेऊया एक 5 चमचे तेल घेतले. तेल गरम झालं की अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्यायचे, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा एक चमचा मी घेणार आहे इथे मोहरी. आणि आता याच्यामध्ये टाकूया कढीपत्ता आणि एक अख्खी लसूण कांडी सोलून तो ठेचून घ्यायचा, म्हणजे त्याचा वास जो आहे तो फोडणीमध्ये छान बसतो. आता ही फोडणी छान अशी परतून घ्यायची, त्याचा वास जो आहे तो मस्त सांबारमध्ये बसला गेला पाहिजे, छान असं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे सांबार मसाला घेतलेला आहे. इथे मी रेडीमेड सांबार मसाला घेतलेला आहे. साधारण जवळजवळ तुम्ही मोठे चमचा जर धराल तर 4 चमचे सांबार मसाला लागणार आहे. तर हा सुहानाचा सांबार मसाला घेतलेला आहे. आता इथे सांबार मसाला आपण रेडीमेड वापरलेला आहे. आणि अर्धा चमचा मिरची पावडर घ्यायचं, कारण थोडीशी तिखटही हवं म्हणजे चव छान लागते. आणि 1 चमचा हळद पावडर, थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकून आता हा मसाला छान परतून घेऊया. मसाला परतताना नेहमी स्लो गॅस ठेवायचा, म्हणजे मसाला जळत नाही, व्यवस्थित परततो. आणि अर्धा बारीक चिरलेला टोमॅटो आपण फोडणीमध्येच टाकून तो छान असा परतून घेऊया, म्हणजे तो व्यवस्थित थोडासा असा शिजतो. आता हा सगळं काय करूया छान. आता बघा मसाला बघा छान परतून घेतलेला आहे आपण तेल सुटेपर्यंत. तर हे बघा छान परतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तो टोमॅटो तो व्यवस्थित शिजला गेला पाहिजे, पण तो छान असा परतून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण ती शिजवून घेतलेली डाळ आहे ना, ती आता आपण कढईमध्ये टाकून घेऊया. आणि लगेचच या भाज्यासुद्धा आपण सर्व टाकून घेणार आहे. आता सांबार म्हणा ना जास्त दाटही छान लागत नाही आणि जास्त पातळही नाही, थोडंसं मीडियम हवं म्हणून याच्यामध्ये आपण टाकूया पाणी. आता मला साधारण 2 ग्लास पाणी टाकावं लागलेलं आहे. हे बघा पाहू शकता. आता याच्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ. आता इथे 1.5 चमचा आपण घेतलेला आहे मीठ आणि लगेच याच्यामध्ये टाकायचं आहे गूळ. आणि आता हे जे लिंबू आहे ना, इथे चिंच वापर नाही करणार म्हणून आपण घेतलेला आहे लिंबू. तर लिंबू सगळा शेवटी आपण टाकणार आहे, लगेच नाही टाकणार आहे, कारण आता आपण लगेच टाकला तर खूप आंबटपणा येईल, सांबार खायला छान लागणार नाही. यासाठी आता याला एक छान उकळी घेऊया. तर पाहू शकता बघा मस्त याला उकळी यायला लागलेली आहे सांबारला. आणि अगदी ना 10 मिनिटात हे सांबार तयार होतं, कारण अगोदर आपण सर्व शिजवून घेतलेलं असतं, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही. तर थोडीशी कोथिंबीर टाकूया आता उकळीमध्ये. आणि आता एक छान एक खळखळ उकळी आली की आपल्याला काय करायचं आहे, गॅस जो आहे ना तो मीडियम ठेवायचा आहे आणि छान आटवून घ्यायचा आहे, कारण जेवढं सांबार आपण आटवून घेऊ ना तेवढी त्याची चव ना दुप्पट तिप्पट वाढते. आणि अगदी बघा तुम्ही हॉटेलला गेला तर अगदी सांबार जे आहे ना आवडीने खाता, कारण ते पण एकदम बनवतं आणि आटवून आटवून त्याची चव काय होते अजूनच छान लागते. मग इडली डोसा किंवा आप्पे असो उत्तप्पेसोबत सांबार खायला छान लागतं. मीडियम गॅसवर आता हे आटवून घ्यायचं आहे. तर हे बघा एक 10 मिनटं आटवून घेतल्यानंतर ना आता काय करायचं आपल्याला, बघू शकता दाटसरपणा त्याला आलेला आहे. आता इथे आपल्याला काय करायचं, आपण जो लिंबू ठेवला होता तो पिळणार आहे तर एक अख्खं लिंबू आपण घेतलेला आहे, कारण सांबारची चव म्हणाल तर आंबट गोड असलं की खायला छान लागतं. इथं माझ्याकडे चिंच नव्हती म्हणून मी इथे एक लिंबू पिळलेला आहे. तर चला एक 5 मिनटं फक्त हे सांबार आपण आटवून घेऊया. तर हे बघा पाहू शकता आता हे सांबार हे आपलं खाण्यासाठी झालेलं आहे तयार. आणि हे बघा असं जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही असं आपण सांबार आज बनवलेला आहे आणि सगळ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे अगदी याची जी चव आहे ना हॉटेलपेक्षा मस्त भारी झालेली आहे आणि चटपटी इथे झालेली आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने सांबार करून पहा. तर कोणी कोणी मसूर डाळीचं करतं, तर मी आज 2 डाळी वापरून आपण आज सांबार केलेला आहे. गॅस करूया बंद. आणि बघा आता मी ना इडली बनवली होती आणि इडलीसोबतच आज सांबार मी बनवलं होतं. म्हटलं ही रेसिपीसुद्धा आपण शेअर करूया. आणि हॉटेलपेक्षा चवीला जबरदस्त असा आज सांबार झालेला आहे आणि भरपूर साऱ्या भाज्या तर घातलेल्या आहेत, त्यामुळे ते मस्त असं चटपटी झालेलं आहे. मस्त मऊ लुसलुशीत इडली आणि गरमागरम वापरतं सांबार खायलाही छान लागतं. तर तुम्ही कशा पद्धतीने सांबार बनवता कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्याच पद्धतीनेही तुम्ही एकदा सांबार बनवून पहा, अगदी हॉटेलची चव तुम्ही विसराल इतके छान हे सांबार झालं होतं. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.